छावाला जसा प्रतिसाद मिळाला तसाच प्रतिसाद jay bhim panther एक संघर्ष या चित्रपटाला मिळणार का, हा माझा मोठा प्रश्न असणार आहे. Jay bhim panther, panther म्हटल्यानंतर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल तर पॅन्थर म्हणजे नक्की काय? पॅन्थर म्हणजे असा कार्यकर्ता जो तळागाळात राहून कामे करतो आणि जिथे जिथे अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी तो जातो आणि अन्यायाचं निवारण करतो. अशाच एका पॅन्थरची कहाणी घेऊन येत आहे jay bhim panther एक संघर्ष हा चित्रपटामध्ये gaurav more. Gaurav more आपल्याला एका पॅन्थरच्या भूमिकेत दिसणार आहेत. शशांक शेंडे हे त्यांच्या वडिलांच्या भूमिकेत आहेत आणि gaurav more संघर्ष करून एका सभेला संबोधताना दिसतोय आपल्याला. त्यातून असं म्हणतोय की आमच्या पार्टीला आता चांगला सपोर्ट मिळत आहे, पण शशांक शेंडे त्याच्या विरुद्ध त्याला बोलतात की लय लय पार्ट्या बघितल्यात मी, असं ज्याला सपोर्ट आहे. मित्रांनो, पॅन्थर ही कहाणी असणार एका संघर्षाची. पॅन्थर जिथे म्हणला तिथे पॅन्थर आणि संघर्ष हे समानार्थी शब्द असतात. एप्रिल महिना हा babasaheb ambedkar आंच्या जयंतीचा उत्सव असतो आणि पूर्ण महिनाभर बहुजन समाज व अन्य काही भारतवासी यांच्यासाठी एक मोठा उत्सव असतो. अशाच उत्सवाच्या निमित्ताने jay bhim panther एक संघर्ष आपल्या भेटीला येत आहे. तर या चित्रपट का बघावा मी सांगतो तुम्हाला. एकतर दलितांचं रिप्रेझेंटेशन खूप कमी आहे चित्रपटांमध्ये. हिंदी चित्रपट म्हणा या मराठी चित्रपट म्हणा, या साऊथच्या चित्रपटाच्या तुलनेत फार कमी दलित रिप्रेझेंटेशन बघायला भेटतात आणि एक मेन प्रोटॅगनिस्ट कॅरेक्टर हा दलित असणं हा एक क्वचितच आपल्याला पाहायला मिळते. साऊथ इंडस्ट्रीने आत्तापर्यंत jay bhim हा चित्रपट दिला, सूर्याचा हा चित्रपट भयानक गाजला आणि या चित्रपटासाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाला. साऊथचे लोक babasaheb ambedkar आणि पेरियार यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, त्यामुळे तिकडे साऊथच्या चित्रपटांमध्ये एक दलित कॅरेक्टर असणं एक कॉमन गोष्ट आहे आणि त्या कॅरेक्टरचं हिरोइझम आपल्याला बघायला मिळते. तिकडचे लोक त्या कॅरेक्टरला चेरिश करतात, पण महाराष्ट्रात आणि बॉलिवूडमध्ये तसं पाहायला भेटत नाही. बहुजन दलित लोक म्हणले तरी त्यांना एक टाईप कास्ट केलं जातं आणि विशिष्ट प्रकारचे काहीतरी लो इन्कमचा रोल त्यांना सहसा दिला जातो. छावाला जसा प्रतिसाद मिळाला तसाच प्रतिसाद jay bhim panther एक संघर्ष या चित्रपटाला मिळणार का, हा माझा मोठा प्रश्न असणार आहे. कारण की जोपर्यंत प्रेक्षक थिएटरमध्ये जाणार नाही तोपर्यंत चित्रपट चालणार नाही आणि चित्रपटाला स्क्रीन मिळणं हे एक मोठं आव्हान असणार आहे दिग्दर्शकापुढे, निर्मात्यांच्या पुढे. पण ऑब्वियस आहे, एप्रिलचा महिना असल्यामुळे नक्कीच या चित्रपटाला यश मिळेल आणि हा चित्रपट सुपरहिट होईल यात मला तर काही शंका वाटत नाही. इथे ऑडियन्स म्हणून आपल्याला एक मोठा रोल निभवायचा आहे. आपल्याला या चित्रपट पाहायला चित्रपटगृहातच जायचं आहे. आपल्याला माहित आहे की बहुजन प्रेक्षक वर्ग खूप आहे, पण त्या प्रेक्षक वर्गाला, त्या ऑडियन्सला केटर करायला चित्रपट बनत नाहीत मराठी इंडस्ट्रीमध्ये या बॉलिवूडमध्ये म्हणा. जर हा चित्रपट एक नॅरेटिव्ह सेट केला, या चित्रपटानंतर बरेच बहुजन चित्रपट येऊ शकतील आणि निर्मात्याला दिग्दर्शकालाही चांगला कॉन्फिडन्स मिळेल की बाबा दलित कॅरेक्टर सेंट्रिक असलेले चित्रपट आपण बनवू शकतो आणि ते महाराष्ट्रात चालवू शकतात. याचं जिवंत उदाहरण साऊथ इंडस्ट्रीमध्ये आपण पाहिलेलंच आहे. jay bhim चित्रपट आला होता सूर्याचा आणि तो चित्रपट प्रचंड गाजला, तो हिंदीत डब झाला, घरोघरी तो पिक्चर भयानक लोकांनी त्याला डोक्यावर घेतले आहे. त्याचप्रमाणे gaurav more या मुख्य भूमिकेत असणाऱ्या चित्रपटांमध्ये gaurav more आहे, सोनाली पाटील आहे, शशांक शेंडे आहेत, त्याचप्रमाणे जयंत वाडकर आहेत. भली मोठी स्टारकास्ट असणार आहे. तरी प्रेक्षकांनी थिएटरमध्ये चित्रपट बघायला पाहिजे, आपल्या मराठी कलाकारांना सपोर्ट करायला पाहिजे. 11 एप्रिलला त्याचप्रमाणे फुले हा प्रतीक गांधी यांचा हिंदी चित्रपट देखील येतोय. दोन चित्रपट येतात, त्यामुळे हा एप्रिल महिना पूर्ण बहुजन प्रेक्षकांसाठी चांगला असणार आहे. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.